अकोले मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची गेल्या पंचवीस दिवसांपासून तिरंगा जनसंवाद यात्रा सुरू आहे. या तिरंगा यात्रेला मोठं स्वरूप प्राप्त होताना पाहायला मिळत आहे. गावागावात लोक वेगवेगळ्या पद्धतीनं आमदार लहामटेंचं स्वागत करत आहेत. लेझिम, झांज, बोहडा, पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करत लोक त्यांचे स्वागत करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे महिला मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी होत आहेत. या माध्यमातून सरकारच्या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेतले जात आहेत. यामुळं लाडक्या बहिणींनी आमदार लहामटेंना डोक्यावर घेतलं आहे. काल महाराष्ट्राची चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या घाटघर येथे तिरंगा यात्रा पोहोचली होती. मोठा प्रतिसाद नागरिकांचा या यात्रेला भेटला. महिलांनी आदिवासी पारंपरिक नृत्य सादर करत आमदार लहामटेंचं स्वागत केलं. विशेष म्हणजे या यात्रेच्या दिवसाचा शेवट ज्या गावात होतो त्या गावातच मंदिर किंवा जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत आमदार डॉक्टर किरण लहामटे हे मुक्काम करत असतात. यामुळं माणसातला आमदार आणि दमदार आमदार म्हणून त्यांची सध्या ओळख झाली आहे. वृत्तसंकलन विभाग, M H Marathi, Ghatghar, Ahilyanagar.
सर्वांना नमस्कार. आ, जवळजवळ चोवीस दिवसापासून या अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये माझी तिरंगा जनसंवाद यात्रा सुरू आहे. अकरा ऑगस्ट पासून तर आज चार सप्टेंबर पर्यंत, म्हणजे आबाळवाडी ह्या शेवटच्या टोकापासून, पारनेरच्या हद्दीपासून तर इथं घाटघर शेवटचं टोक म्हणजे खाली शहापूर तालुका सुरू होतोय, तिथपर्यंत ही जनसंवाद यात्रा आली आहे. तिकडे म्हसवंडीपासून तर बितांग्यापर्यंत ही जनसंवाद यात्रा गेली आहे. आतापर्यंत दोनशे नऊ गाव आम्ही पूर्ण केलेत आणि उदंड प्रतिसाद लोकांचा आहे. खरं तर स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट या प्रत्येक मानवाच्या मूलभूत गरजा आहेत, त्या पूर्ण झाल्या की नाही या निमित्तानं प्रत्येक गावामध्ये जाऊन याचा लेखाजोखा करतोय. पाच वर्ष मी काय काम करू शकलो मायबाप जनतेसाठी याचा सगळा लेखाजोखा चाललाय आणि जनता खूप खुश आहे. हा स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले म्हणून हा जो काही स्वातंत्र्याचा राष्ट्रीय सण आहे हा खऱ्या अर्थानं या अकोले तालुक्यात आम्ही संपन्न केलाय. एवढ्या महिनाभराचा काल उलटून जातोय, एवढ्या कालावधीमध्ये असंख्य कार्यकर्ते, असंख्य जनता भेटते आहे, प्रत्येक गावामध्ये वाट पाहते. मग मुळा प्रवरा आढळा खोरा असेल, आदिवासी पट्टा असेल किंवा पठार भाग असेल, कुठंच कार्यकर्त्यांनी कमी केली नाही. एवढा उदंड प्रतिसाद दिला. सगळ्या मायबाप जनतेचं मी मनापासून आभार मानतो. आणि या स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. आपण भविष्याच्या काळामध्ये याच्या पलीकडं शिक्षणात अजून काही सुविधा आणता येतील, उद्योग हाताला काम कसं भेटेल त्या दृष्टीनं सगळी कामं राहतील. परत एकदा सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो.